निवडणुकीच्या प्रचारामध्ये वार पलटवार तर होणारच, कारण यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या टीकेला शरद पवार यांनी उत्तर दिलंय.
काय म्हणाले शरद पवार, ऐकूया.
शरद पवार देशातले फार जुने जाणते अनुभवी अशा प्रकारचे नेते आहेत, पण त्यांच्या घरातून आता त्यांच्यावर हल्ले होतात. आता त्यांच्या घरातलेच लोक त्यांच्यावर अशा पद्धतीने पावलं टाकतात की त्यांचा काही अधिकार त्या ठिकाणी राहिला नाही. आणि कुटुंबावर हल्ला करण्याच्या बद्दलची गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी मांडली. मला काही माहीत नव्हतं. अजित पवार उत्तम काम करतात, उत्तम प्रशासक आहेत, कष्ट करणारा तरुण पिढीचा प्रतिनिधी आहे आणि त्याचा अभिमान महाराष्ट्रातल्या तरुणांना आहे. तो थोडा आक्रमक आहे आणि विरोधकांच्या चुकीच्या भूमिकेवर आक्रमकपणानं मतं मांडतो. त्या संबंधी काही विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडला नाही. गांधी परिवारावर हल्ला आणि ते सांगतात या परिवाराने देशाचं नुकसान केलं. देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी आपल्या आयुष्यातली 13 वर्षे ज्यांनी तुरुंगात घालवली त्या जवाहरलाल नेहरूंचा गांधी परिवार. स्वातंत्र्याच्या त्या संघर्षाच्या काळामध्ये त्यांच्या कन्या इंदिरा गांधी या सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुरुंगामध्ये गेलेल्या होत्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.